अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावला. तीस जुलैला संध्याकाळी ही बातमी आली. भारतासोबत ट्रेड डील होऊ न शकल्यामुळं ट्रम्प यांनी हा निर्णय घेतलाय. या पाठोपाठ त्याच रात्री उशिरा आणखी एक बातमी आली. अमेरिका आणि पाकिस्तान यांच्या ट्रेड डील झाल्याची. अमेरिकेनं पाकिस्तानसोबत करार केलाय. अमेरिका आणि पाकिस्तान एकत्र येऊन पाकिस्तानातल्या तेल साठ्यांच्या विकासासाठी काम करणार आहेत. एक दिवस असा येऊ शकतो ज्या दिवशी पाकिस्तान भारताला तेलाची विक्री करेल, असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. भारतासोबत ट्रेड डील न करणाऱ्या अमेरिकेनं पाकिस्तानसोबत मिळून तेलाचे साठे विकसित करण्याची घोषणा केल्यानं अनेकांना धक्का बसलाय. आता येणाऱ्या काळात भारताला पाकिस्तानकडून तेल विकत घ्यावं लागेल असेही दावे केले जात आहेत. त्यामुळे एक प्रश्न उभा राहतो तो म्हणजे हे शक्य आहे का? भारताला पाकिस्तानकडून खरंच तेल विकत घ्यावं लागू शकतं का? पाकिस्तानकडे तेलाचे किती साठे आहेत? ट्रम्प यांनी कशाच्या आधारे पाकिस्तानसोबत डील केली? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी सध्या पाकिस्तानात तेलाचे किती उत्पादन होतं ते पाहूया. जगभरातल्या तेल उत्पादक देशांच्या यादीत पाकिस्तान सध्या बावन्नाव्या क्रमांकावर आहे. आकडेवारीनुसार दोन हजार एकोणीस मध्ये पाकिस्तानात दररोज एकोणनव्वद हजार बॅरल कच्च्या तेलाचं उत्पादन व्हायचं, पण गेल्या पाच वर्षात देशातलं तेल उत्पादन घटलंय. ताज्या आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये पाकिस्तानातल्या दररोजच्या तेल उत्पादनाचा आकडा चौसष्ट हजार बॅरलपर्यंत कमी होण्याचा अंदाज आहे. पाकिस्तानात जेवढ्या तेलाचा वापर होतो त्यापैकी फक्त दहा ते पंधरा टक्के तेलाचं उत्पादन देशात होतं. उरलेल्या तेलासाठी हा देश इतर देशांवरती अवलंबून आहे. पाकिस्तान सध्या त्याच्या दररोजच्या तेलाच्या गरजेपैकी पंच्याऐंशी टक्के तेल सौदी अरेबिया, युएई, इराण आणि इराक यांसारख्या देशांमधून आयात करत आहे. शिवाय पाकिस्तानातल्या तेलाच्या किमती सातत्यानं वाढत आहेत. सध्या पाकिस्तानमध्ये पेट्रोलचा दर दोनशे चौसष्ट रुपये प्रति लिटर एवढा आहे. भारतात हाच दर शंभर रुपये प्रति लिटरच्या आसपास आहे. एकूणच काय तर सध्या पाकिस्तान कोणत्याच देशाला तेलाची निर्यात करत नाही. आता पाकिस्तान तेलाची निर्यात करतच नाही, उलट तो दुसऱ्या देशांकडून तेल विकत घेतोय. तर मग ट्रम्प यांनी पाकिस्तानसोबतचा करार नेमका कशाच्या आधारावर केला? तर यामागचं कारण म्हणजे देशात मोठ्या प्रमाणात तेल आणि नॅचरल गॅसचे साठे असल्याच्या पाकिस्तानच्या दाव्यामुळं. पाकिस्तानमध्ये सध्या तेल साठ्यांचा शोध सुरू आहे. जून दोन हजार पंचवीस मध्ये पाकिस्ताननं सिंध प्रांतात नवे तेल साठे सापडल्याचं म्हटलं होतं. त्याआधी दोन हजार चोवीस मध्ये खैबर पख्तूनख्वामधल्या लक्की मारवातमध्येही तेल साठे सापडल्याचा दावा करण्यात आला. शिवाय पंजाब प्रांतातही काही तेल साठे असल्याचं पाकिस्तानचं म्हणणं आहे. पण हे सगळे फक्त दावे आहेत, अद्याप तिथं तेल सापडलेलंच नाही. समजा पाकिस्तानचे हे दावे खरे जरी निघाले तरी या ठिकाणी तेल सापडलं तरी पाकिस्तानच्या एकूण तेल उत्पादनात थोड्याफार प्रमाणातच वाढ होऊ शकते. पाकिस्तान जो सध्या तेलासाठी अन्य देशांवर अवलंबून आहे, हे तेल साठे सापडले तरी त्याची ही डिपेंडन्सी पूर्णपणे संपणारी नाहीये.
पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांनी देशात दोन हजार एकोणीस साली तेल साठे सापडल्याचं म्हटलं होतं. अरबी समुद्रात इराणच्या सीमेजवळ अडीचशे किलोमीटर अंतरावर तेल साठे असल्याचा दावा करण्यात आला होता. त्यानंतर पाकिस्ताननं कराचीजवळ समुद्रात तेलाचे साठे शोधण्याची मोहीम सुरू केली. पाकिस्तान सरकारचा दावा होता की तिथं प्रचंड मोठा तेल साठा सापडू शकतो. यासाठी अमेरिकेची मोठी तेल कंपनी एक्सॉन मोबिल सोबत संयुक्त प्रकल्पही सुरू करण्यात आला होता. दोन हजार चोवीस पर्यंत पंचवीसशे मीटर पर्यंत खोदकाम झालं, पण तिथे ना तेल सापडलं ना कुठलाही संशोधनाचा ठोस पुरावा. अशा प्रकारे पाकिस्तानचा हा दावा पोकळ ठरला. यानंतरही पाकिस्ताननं अनेक वेळा देशात तेल साठा असल्याचे दावे केलेत. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये पाकिस्तानच्या समुद्रात तेल आणि नैसर्गिक गॅसचे काही साठे सापडले होते. हे साठे जगातले चौथ्या क्रमांकाचे तेल आणि गॅस साठे असल्याचं बोललं जात आहे. पण या साठ्यांमध्ये तेलाचा शोध घेण्यासाठी पाकिस्तानला अंदाजे पाच अब्ज डॉलर्सचा खर्च येणार आहे. अमेरिकेनं कदाचित याच तेलांच्या साठ्यासाठी पाकिस्तानसोबत डील केल्याचं बोललं जात आहे. आता सध्या पाकिस्तानात नेमके कुठे आणि किती तेलाचे साठे आहेत ते बघूयात. पाकिस्तानमध्ये तेलाच्या सर्वाधिक खाणी सिंध प्रांतात आहेत. या प्रांतात तेलाच्या एकूण दोनशे सत्तेचाळीस खाणी आहेत. यानंतर पंजाब प्रांतात तेहतीस, खैबर पख्तूनख्वामध्ये पंधरा आणि बलुचिस्तानमध्ये चार खाणी आहेत. सध्या सिंध प्रांतात तेलाचे साठे शोधण्याचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तसंच सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये खैबर पख्तूनख्वामध्ये तेल आणि गॅसचे साठे सापडले होते. तर जून दोन हजार बावीस मध्येही उत्तर वझिरिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात तेलाचे साठे सापडले होते. सध्या पाकिस्तानचा पंजाब प्रांत वगळता अन्य प्रांतामध्ये अशांततेची परिस्थिती आहे. बलुचिस्तानात तर पाकिस्तान विरुद्ध प्रचंड संघर्ष सुरू आहे. या प्रांतातले लोक स्वतःला पाकिस्तानचा भाग मानत नाहीत. याच बलुचिस्तान प्रांतात मोठ्या प्रमाणात नैसर्गिक संसाधनं असल्याचं म्हटलं जातं. या संसाधनांवर पाकिस्तान आपला हक्क सांगतो, पण बलूच नागरिकांचा याला विरोध आहे. आता यावरूनच तिथं मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे. याबाबत बलूच नेते मीर यार यांनी दिलेला इशारा महत्त्वाचा ठरतो. पाकिस्ताननं ज्या तेल साठ्यांच्या दाव्यावर अमेरिकेसोबत डील केली ते तेल साठे पाकिस्तानमध्ये नाहीत. हे सर्व साठे बलुचिस्तानात आहेत. त्यांच्यावर फक्त बलूच नागरिकांचा हक्क आहे. बलुचिस्तान हे स्वतंत्र राष्ट्र आहे जे पाकिस्ताननं जबरदस्तीनं ताब्यात घेतलंय. बलुचिस्तान विकलं जाणार नाही. बलुचिस्तानातल्या नागरिकांच्या परवानगीशिवाय या तेल साठ्यांमधून कोणतंही उत्खनन होणार नाही, असा थेट इशारा मीर यार यांनी दिला आहे. आता या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पाकिस्तान भविष्यात भारताला तेल विक्री करू शकतो हा ट्रम्प यांचा दावा कितपत खरा ठरू शकतो? तसं पाहिलं तर भारत सुद्धा तेलासाठी दुसऱ्या देशांवर अवलंबून आहे. भारत आपल्या एकूण गरजेपैकी पंच्याऐंशी टक्के तेल दुसऱ्या देशांकडून आयात करतो. भारत सध्या सर्वाधिक तेल रशियाकडून आयात करतो, ज्याचं प्रमाण जवळपास छत्तीस टक्क्यांच्या आसपास आहे. याशिवाय भारत सौदी अरेबिया, युएई आणि इराक या देशांमधूनही तेलाची आयात करतो. पण पाकिस्तानच्या तुलनेत भारतात तेलांचे साठे अधिक आहेत. जगात तेल उत्पादनाच्या यादीत पाकिस्तान बावन्नाव्या क्रमांकावर असून भारत टॉप पंचवीस मध्ये येतो. शिवाय रशिया हा भारताचा जुना मित्र आहे, त्याच्याकडून भारत पूर्वीपासून तेलाची आयात करतो. यामुळे भारताला पाकिस्तानकडून तेल घेण्याची कोणतीही गरज नाही आणि तशी परिस्थिती नाही.
सध्या अमेरिका पाकिस्तानात तेल साठ्यांचा शोध घेण्यासाठी एखाद्या योग्य कंपनीशी डील करण्याचा प्रयत्न करतेय. पण पाकिस्तानातून गेल्या काही वर्षांमध्ये अनेक तेल कंपन्या बाहेर गेल्यात. दोन हजार एकवीस मध्ये इटलीची ई एन I company वीस वर्षांनंतर पाकिस्तानमधून बाहेर पडली, तर कुवेत फॉरेन पेट्रोलियम एक्सप्लोरेशन आणि टोटल एनर्जीज सारख्या मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या पाकिस्तानमधून बाहेर पडल्यात. या कंपन्या बाहेर पडण्याचं कारण म्हणजे पाकिस्तान गेल्या अनेक वर्षांपासून देशात मोठ्या प्रमाणावर तेल साठे असल्याचे दावे करत असला तरी प्रत्यक्षात तिथून तेल मिळवणं अत्यंत अवघड आहे. पाकिस्तानातली सततची राजकीय अस्थिरता, पायाभूत सुविधांची कमतरता, याशिवाय तेल उत्पादन वाढवण्यासाठी लागणारं आधुनिक तंत्रज्ञान आणि मोठ्या प्रमाणावरची गुंतवणूक हे सगळं पाकिस्तानकडे नाही. शिवाय पाकिस्तानवर आधीच I am एफचं कर्ज आहे. आता यासाठी अमेरिका पाकिस्तानची मदत करणार असला तरी ज्या तेल साठ्यांच्या दाव्यावर पाकिस्ताननं ही डील केली आहे ते बलुचिस्तानमध्ये आहेत. बलुचिस्तानात या सगळ्याला प्रचंड विरोध आहे. त्यामुळं अमेरिका यात किती यशस्वी ठरतो हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.